हाय हाय. नमस्कार. बुवांची दुसरी बारी झाली, पहिली बारी करून परत आलोय. पब्लिक समोर फक्त एक जरी बसलेला असला ना तरी मी जशी बारी करायची तशीच काढणार. हा, पहिल्यांदा बघा, आता बुवा काय बोलले की मला राधा नाही म्हणाला, मला पुतना म्हणाला. अरे राधा आणि फादा म्हणायला तर तो आहेस काय तसा? हा? राधा म्हणायला आहेस काय तो तसा? हा, कुठल्या कुठल्या अँगलने मला सांगा ही राधा आहे? हा, आणि मला काय करतो दुसरं सांगतो. कृष्णाने कंसाचा वध केला, हा, आणि हा मला म्हणतो राधा कुठं आहे आणि बाजू मांडतोय कृष्णाची. हा, अरे कलगीवाला ना तू, हा, चावट कुठचा. आणि दुसरा बोलतो गुरुवाचा घंटा, ये हलव ये हलव ये. हा, गुरुवाचा घंटा जेव्हा वाजतो तेव्हा देव पण जागा होतो. आणि या मागात पण गुरुवाचा घंटा, गुरुवाचा घंटा, ये हलव. हा? त्याच्यानंतर बुवा बोलतात 42 वर्षांना आलास. 42 वर्ष मी नुसती घंटा हलवत नव्हतो. हा, 42 वर्षात जेवढ्या मी डिग्र्या घेतल्यात ना तेवढ्या मला तुझं वय पण नाही. हा? तेवढ्या तुझं वय सुद्धा नाही. आणि त्या जेवढ्या घेतल्यात ना तेवढ्या तर पावसाळे पण घालवला नसेल. हा, मला म्हणतो तू बैल आहे, मग तू काय आहेस? मी ऐत्र्या, तू गोट ऐत्री, बाबीची ऐत्री. हा, मला म्हणतो बैल आहे. अरे हायच बैल मी. हा, असं जर मध्ये इथं कोरसवाल्यानं कोणी केला तुझी अवस्था काय होईल? आणि याला शेंडा नाही मुदा, नुसता भुंडा भुंडा भुंडा. टायमिंगचं थोडं हे आहे म्हणून मी लगेच माझं गाणं घेतोय. कदम. हा, बुवा बोलतात हिंदी बोलला मध्ये मध्ये, मी टेंगे टेंगे दुधू देंगे अभी नहीं चलेंगे असा बोललो, हिंदी नव्हतो बोललो. अरे तुम क्या जानो, आज सब हम जानू. हा, हम बने तुम बने. चला घ्या. अरे फुकून फुकून फुकणार किती, फुकून फुकून फुकणार किती, झाला गर्व या बोडकीला. सांगा बैलाची सर येईल काय डबक्यातल्या बेडकीला, सांगा बैलाची सर येईल का डबक्यातल्या बेडकीला?
सांगा बैलाची सर येईल का डबक्यातल्या बेडकीला? सांगा बैलाची सर येईल का डबक्यातल्या बेडकीला?
हा बुवा, फुगून फुगून जरी फुगलात ना तरी त्या बैलाची सर काय तुम्हाला येणार नाही. हा. अजून एक बारकं घेऊ, एक बारकस. हा, शेजारी न बाई तुमचा टीव्ही, शेजारी न बाई तुमचा टीव्ही. आमच्या इथं कुठेतरी बाबू बसलाय, आमच्या बाबूला पाहू द्या, माझ्या बाबूला आतमध्ये घ्या अन गोट्या बाहेर राहू द्या. करू नका निघाला घाम, करू नका निघाला घाम. झोपली तंगड्या टाकून, झोपला तंगड्या टाकून. प्रधान गेलाय हा ठोकून, प्रधान गेलाय हा ठोकून. राजा बघतोय फटीत वाकून, राजा बघतोय फटीत वाकून.
राजा बघतोय फटीत वाकून, प्रधान गेला या ठोकून, राजा बघतोय फटीत वाकून.
राम राम. अजून एक बार कसं. हा हा शोभेल का, हा हा शोभेल का, हा हा शोभेल का कावळा हंसाच्या या जोडीला. आज मी हंसच वाटतोय. ह्या एकदम भुंड्यासारखा शिंगा नसलेली गाय असते नाही काय? हा बाबा लगीन टेंगे टेंगे दुधू देंगे, ओय जिंगऱ्या टिंग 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 टिंग. योगेश गुरव माझा बंधू, याच्या स्मरणार्थ माझ्या बहिणीने बक्षीस दिलं. हा हा शोभेल का, हा हा शोभेल का, हा हा शोभेल का कावळा हंसाच्या या जोडीला. मेला काव काव म्हणतो नाही कोणी जोडीला, याच्या जोडीला, याच्या जोडीला, याच्या जोडीला.
याच्या जोडीला, याच्या जोडीला, याच्या जोडीला, याच्या जोडीला, याच्या
हा हा शोभेल का, हा हा शोभेल का, हा हा शोभेल का कावळा हंसाच्या या जोडीला? हा काय काय म्हणतो नाही कोणी तोडीला. याच्या जोडीला, याच्या तोडीला, याच्या जोडीला, याच्या तोडीला, याच्या जोडीला, याच्या जोडीला.
याच्या जोडीला, याच्या जोडीला, याच्या जोडीला.
सावळा पंढरीचा सावळा, सावळा हो पंढरीचा सावळा, आदर्श सदिला त्याने वदिला कंस मावळा, आदर्श सदिला त्याने वदिला कंस मावळा हो.
सावळा हो पंढरीचा सावळा, सावळा हो पंढरीचा सावळा.
बुवा आरतीला या.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, उपेक्षू नको गुणवंता अनंता.
हो
रघुनायका महेश आता सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.